नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, स्वच्छता ही सेवा हा उपक्रम आपल्याला दिनांक 17 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये राबवायचा आहे. तसेच या उपक्रमाअंतर्गत आपल्याला प्रमाणपत्रसुद्धा मिळणार आहे. तर हा उपक्रम काय आहे, नेमकं या उपक्रमामध्ये काय करायचं आहे, त्यानंतर प्रमाणपत्र कसं काय मिळेल, हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर स्किप न करता हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि या उपक्रमामध्ये सहभाग घ्या, तसेच प्रमाणपत्रसुद्धा डाउनलोड करा. तर मित्रांनो, एक पत्रक आलं आहे, त्या पत्रकानुसार आपण इथे चर्चा करणार आहे. हे पत्र आलं आहे माननीय प्रकल्प संचालक यांचं पत्र आहे. आपल्या प्रत्येक तुमचे जे प्रशासकीय ग्रुप आहे त्या ग्रुपवर एक स्वच्छता ही सेवा या संदर्भात पत्रक आलेलं असेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पंचायत समितीद्वारे सुद्धा पत्र आलं असेल की या उपक्रम राबवण्यात असेल. या उपक्रमामध्ये नेमकं काय आहे आपण हे जाणून घेणार आहे. आता बघा, इथे थोडंसं मी वाचन करतो म्हणजे तुम्हाला थोडंसं विस्तृत समजेल का नेमकं काय आहे. उपरोक्त संदर्भ विषयान्वये स्वच्छ भारत मिशन ग्रामीण व शहरी यांच्या संयुक्त विद्यमानाने महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून दिनांक 2 ऑक्टोबर हा दिवस स्वच्छ भारत दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने देशव्यापी स्वच्छता ही सेवा मोहीम दिनांक 17 ऑक्टोबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 या कालावधीत तालुक्यात राबविण्याच्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. यावर्षीचा स्वच्छता ही सेवा 2024 मोहीम स्वच्छ बघा इथे काय दिलं आहे, स्वभाव स्वच्छता संस्कार या संकल्पनेवर आधारित राबविण्याचे शासनाने निश्चित केलेले आहे. त्या अनुषंगाने स्वच्छता ही सेवा मोहीम सदर कालावधीमध्ये आपल्या अधीनस्थ ग्रामपंचायत स्तरावर सोबत जोडण्यात आलेल्या विवरणातील दैनंदिन उपक्रम प्रत्येक ग्रामपंचायत व गाव स्तरावर राबविण्यात यावेत. तसेच गावामध्ये स्वच्छता ही सेवा मोहिमेची प्रचारप्रसिद्धी करून वैयक्तिक व सार्वजनिक स्तरावर स्वच्छता ही सेवा मोहिमेमार्फत शाश्वतपणे टिकवण्याच्या दृष्टीने उपक्रमामध्ये ग्रामस्थांना सहभागी करून घ्यावे. आपल्या ग्रामपंचायतीमध्ये संपन्न होणाऱ्या दैनंदिन उपक्रमाची नोंद शासनाच्या संकेतस्थळावर विविध कालावधीत करणे अनिवार्य राहील, याची नोंद घ्यावी. तसेच स्वच्छता ही सेवा 2024 मोहिमेमध्ये ग्रामपंचायत स्तरावर केलेल्या कार्यवाहीचा उपक्रमनिहाय सचित्र, छायाचित्रे, अहवाल कार्यालयात 4 डिसेंबर 2024 पावतो सादर करावा. आता बघा, हे झालं पत्र झालं आहे. आता याच्या अंतर्गत तुम्हाला कोणकोणते उपक्रम राबवायचे आहे हे इथं आपण बघणार आहे. बघा, दिनांक 17 सप्टेंबर 2024 राज्यस्तरीय शुभारंभ स्वच्छता ही सेवा कार्यक्रम, म्हणजे याचा 17 सप्टेंबर 2024ला शुभारंभ होणार आहे. आता उपक्रमाचे विवरण कसं आहे ते मोहिमेचा शुभारंभ या दिवशी होणार आहे. त्यानंतर उपक्रमाचे समन्वयक राज्य, जिल्हा, तालुका स्तरावरील अधिकारी व कर्मचारी. त्यानंतर सहनियंत्रण राज्य पाणी व स्वच्छता मिशन कक्ष मुंबई हे आहे. त्यानंतर 18 तारखेला बघा, 18 सप्टेंबर 2024 जिल्हा व तालुकास्तरीय शुभारंभ, म्हणजे 18 तारखेपासून जिल्हा आणि तालुकावर याचा शुभारंभ होणार आहे. आणि मोहिमेचा शुभारंभ झाल्यानंतर यामध्ये कोणते उपक्रम येणार आहे? सफाई मित्र सुरक्षा शिबिर सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये. आता यामध्ये बघा काय आहे या उपक्रमामध्ये. या उपक्रमाद्वारे सफाई मित्रासाठी एक खिडकी योजनेद्वारे सर्व योजनांच्या अनुषंगाने पात्र लाभार्थ्याकरता मोहीम राबवण्यात यावी. ही सुविधा सफाई कर्मचाऱ्यांना प्रदान करणे, अशा प्रकारे इथं विवरण आहे. त्यानंतर बघा, इथे उपक्रम समन्वयक आहे तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतमधील सफाई कर्मचारी. त्यानंतर सहनियंत्रण कोणाचे असणार आहे? गट विकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, आरोग्य सेवक, सेविका, BRC, CRC आणि संबंधित ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी. हे आपलं झालं आहे 18 तारखेचं. 19 सप्टेंबर 2023ला काय करायचं आहे? एक दिवस श्रमदानासाठी हा उपक्रम आहे. त्यानंतर मोहिमेचा शुभारंभ कशा प्रकारे करायचा आहे? सार्वजनिक ठिकाण, कार्यालय, संस्थात्मक इमारती, व्यावसायिक बाजारपेठा, सार्वजनिक वाहतूक केंद्रे, प्रमुख रस्ते आणि महामार्ग, पर्यटन स्थळे, रेल्वे धार्मिक रेल्वे स्थानके, धार्मिक आध्यात्मिक स्थळे, प्राणी संग्रहालय, राष्ट्रीय उद्याने व अभयारण्ये, ऐतिहासिक वस्तू, वारसा स्थळे, नदी किनारे, घाट, नाले. इथे आपल्याला एक दिवस श्रमदानासाठी स्वच्छता मोहीम राबवायची आहे. आता याच्यावर उपक्रमाचे समन्वयक कोण आहे? ग्रामपंचायत स्तरावर ग्रामपंचायत पातळीवरील सेवाभावी संस्था, बचत गट, युवक मंडळ, ग्रामस्थ, शासकीय कर्मचारी, अशांच्या सहभागाने मोठ्या प्रमाणात श्रमदान कार्यक्रमाचे आयोजन करणे. तालुका स्तरावर NCC, NSS, महाविद्यालय विद्यार्थी, पसस्तरावरील सर्व विभागांचे विभाग प्रमुख व कर्मचारी, तालुक्यात किमान 500 पुरुष व महिला सहभागी होणे आवश्यक आहे. सहनियंत्रण कोणाचे असणार आहे यावर? गट विकास अधिकारी पस, BRC, CRC आणि संबंधित ग्रामपंचायतकडे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यकारिणी. त्यानंतर बघा, समोरचा दिवस आहे पुन्हा याच्यामध्ये 21, सॉरी, इथे 19 सप्टेंबरला पुन्हा डबल त्यांनी दिलेला आहे. त्याच दिवशी 19 सप्टेंबर 2 ई वेस्ट निर्मूलन हा उपक्रम राबवायचा आहे. या अंतर्गत विवरण कसं दिलं आहे? कुटुंब, ग्रामपंचायत, तालुका पातळीवर सर्व प्रकारचे CPU, monitor, printer, mobile charger, CAPL bulb, वीज किंवा बॅटरीवर चालणारे खेळणी, पेनड्राईव्ह, डिजिटल कॅमेरे, घरगुती वापरात येणारे उपकरणे इत्यादी जमा करणे. सदर जमा झालेले सर्व ई वेस्ट संकलन कालावधी कार्यवाही जीपोद्वारे, इम्पॅनल एजन्सीद्वारे करण्यात येऊन त्याबाबत आपणास अलाहिदा कळवण्यात येईल. त्यानंतर याच्यामध्ये पहा, याच्यामध्ये काय सहभागी आहेत? ग्रामपंचायत तालुका पातळीवर सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी वृंद तसेच ग्रामस्थ. नियंत्रण कोणाचं असणार आहे? गटविकास अधिकारी पस, BRC, CRC तसेच संबंधित ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यकारी. त्यानंतर बघा आता मित्रांनो, समोर आहे 20 तारखेला खाऊ गल्लीमध्ये स्वच्छतेच्या अनुषंगाने मोहीम राबवण्याबाबत. याच्यामध्ये सहभागी बा, उपक्रमाचे विवरण काय? याच्यामध्ये ग्रामपंचायत तालुका पातळीवर असलेले हॉटेल्स, रेस्टॉरंट, खाऊगल्ली अशा ठिकाणी कायमस्वरूपी स्वच्छता करणे. उपक्रमामध्ये समन्वयक असणार आहे ग्रामपंचायत अधिकारी, युवक मंडळ, बचत गट, राष्ट्रीय छात्र सेना, राष्ट्रीय सेवा योजना, महाविद्यालयीन विद्यार्थी, गटविकास अधिकारी BRC, संबंधित ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यकारिणी. त्यानंतर बघा, 21 तारखेला कोणता उपक्रम राबवायचा आहे? जिल्ह्यातील संस्कृतीनुसार सांस्कृतिक कार्यक्रम, संगीत, नृत्य प्रकार, संस्कृती दर्शन, नाटक. याच्यामध्ये उपक्रमाचे विवरण आहे स्वच्छतेच्या अनुषंगाने विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करणे. त्यामध्ये समन्वयक आहे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यकारिणी, युवक मंडळ, बचत गट, राष्ट्रीय सेवा योजना, महाविद्यालय विद्यार्थी. याच्यावर सहनियंत्रण आहे गटविकास अधिकारी पस, BRC, CRC आणि संबंधित ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यकारिणी. आता याच्यानंतर 22 सप्टेंबरला कोणता उपक्रम आहे? एक प्लास्टिक न वापरण्याबाबत जनजागृती करणे, म्हणजे प्लास्टिक न वापरण्याबाबत जनजागृती करणे आहे. शून्य कचरा उपक्रम.
त्यानंतर शून्य कचरा उपक्रम राबवण्यात येणार आहे. याच्यामध्ये ग्रामपंचायत ग्राम पातळीवरील असलेल्या सर्व व्यापारी ठिकाणी, बाजारपेठा, व्यवसाय क्षेत्रे, म्हणजे विवरण आहे उपक्रमाचे. कुटुंब पातळीवर माझे प्लास्टिक माझी जबाबदारी उपक्रम राबवणे, उपयुक्त नमूद ठिकाणावर संकलनासाठी प्लास्टिक गोण्याचे वाटप करणे आणि संबंधित प्लास्टिक ग्रामपंचायतला हस्तांतरित करून निर्मित सेग्रिगेशन शेडमध्ये सुरक्षित ठेवून ते आवश्यकतेनुसार पुनर्वापर करते, पुनर्चक्रीकरणासाठी विकणे, पाठविणे. याच्यावर बघा काय उपक्रम समन्वयक कोण आहे? ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यकारिणी, युवक मंडळ, बचत गट, राष्ट्रीय सेवा योजना, महाविद्यालयीन विद्यार्थी. याच्यावर नियंत्रण असणार आहे गट विकास अधिकारी, पस, BRC, CRC आणि संबंधित ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यकारिणी. त्यानंतर आहे 23 तारखेला दिलेला आहे गृहभेटीद्वारे जनजागृती करून एक झाड आईच्या नावे उपक्रम राबवण्याबाबत. याच्यामध्ये विवरण आहे उपक्रमाचे. ग्रामपंचायतमधील निवड ठिकाणावर सदर उपक्रम राबवणे, लावलेल्या वृक्षाचे जतन संवर्धन करण्यासाठी जबाबदारी संबंधित कुटुंबाकडे देणे, तसेच ग्रामपंचायत स्तरावर कचरा वर्गीकरण करणे. याच्यामध्ये समन्वयक आहे ग्रामसेवक, उपक्रम समन्वयक ग्रामसेवक आहे, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यकारिणी, युवक मंडळ, बचत गट, NGO, CBOS, गटविकास. नियंत्रण कोणाचे असणार आहे? गटविकास अधिकारी, BRC, CRC आणि संबंधित ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यकारिणी. आता बघा, 24 तारखेला कोणता आहे? स्वच्छता ज्योत मॅरेथॉन, सायकल मॅरेथॉन, स्वच्छता ज्योत मॅरेथॉन, सायकल मॅरेथॉन, स्वच्छता रॅली, मानवी साखळी आयोजित करणे ह्या उपक्रम आहे. त्यानंतर आता मी फक्त उपक्रमाचेच वाचन करतो आणि याच्यावर सहनियंत्रण कोणाचे आहेत हे तुम्हाला समजलं आहे. सहनियंत्रण सर्वांना सारखंच दिलेलं आहे आणि याचा विवरण आहे. तालुक्यातील सन्माननीय मान्य खासदार व सन्माननीय माननीय आमदार, स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच सर्व विभागाचे शासकीय कर्मचारी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांच्या उपस्थित स्वच्छता ज्योत मॅरेथॉन, सायकल सेवा, सायकल मॅरेथॉन, स्वच्छता रॅली, मानवी साखळी आयोजित करणे असं आहे याच्यामध्ये. त्यानंतर आहे 25 सप्टेंबर 2024ला टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, कचरा वर्गीकरण, चर्चा, कविता स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, पेंटिंग स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, प्रश्नमंजुषा, विविध खेळ, शाळा व महाविद्यालय स्पर्धा. आता त्याच्यामध्ये विवरण आहे. ग्रामपंचायत पातळीवरील सर्व तालुक्यातील शाळा व महाविद्यालयामध्ये स्वच्छतेच्या संदर्भाने विविध स्पर्धाचे आयोजन करणे. त्याच्यानंतर आहे 26 सप्टेंबरला सार्वजनिक शौचालयाची सफाई व दुरुस्ती, स्वच्छता संवाद हा उपक्रम बाबत आहे. याचे विवरण दिले आहे. स्वच्छ भारत कार्यक्रम अंतर्गत निर्मित तसेच योजनेतून झालेली सर्व सार्वजनिक स्वच्छतागृह स्वच्छ करणे. 27 सप्टेंबर आहे लेजन्सी वेस्ट साईट्स सफाई करणे, ग्रामपंचायत स्वच्छ वार्ड स्पर्धा.
याच्यावर विवरण दिलं आहे. स्थानिक पातळीवर तसेच असे ठिकाणी जे पर्यावरण आरोग्यासाठी धोकादायक आहे अशा सार्वजनिक ठिकाणाची निवड करून ते स्वच्छता ही सेवा पोर्टलवर नोंदणी करणे. अशा ठिकाणी NGO, CSOS, corporate आणि लोकसहभागातून स्वच्छ करण्याचे नियोजन अंमलबजावणी करणे. तसेच 1 ऑक्टोबर 2024 रोजी सफाई केलेल्या सार्वजनिक ठिकाणची घोषणा करणे. अशा प्रकारे इथं या म्हणजे संदर्भात विवरण दिलेलं आहे. 28 सप्टेंबर 2024ला आहे वैयक्तिक स्तरावर कंपोस्ट पोस्ट खड्डा, स्वच्छ खड्डा निर्मिती करणे. सन 2024मध्ये महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत लक्षांकित लाभार्थ्याकडे प्रत्यक्ष कंपोस्ट खत खड्डा, शोष खड्डा तयार करणे. त्यानंतर 29 सप्टेंबर 2024ला आहे स्वच्छ भारत मिशन ग्रामपंचायत अंतर्गत निर्मित करण्यात आलेल्या प्रकल्पाचे उद्घाटन करणे. घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन, सेग्रिगेशन शेड, सार्वजनिक शौचालय, वैयक्तिक कचरा कुंड्याचे वापर इत्यादी उद्घाटन करणे. त्यानंतर आहे 30 सप्टेंबर 2024 स्वच्छतेचे वाहने व उपकरणे याची स्वच्छता व सुशोभीकरण करणे. कचरा वाहनासाठी ट्रायसिकल, बॅटरी ऑपरेटेड वाहन, PPE kit इत्यादी याची स्वच्छता आपल्याला करायची आहे. त्यानंतर 1 ऑक्टोबर 2024 स्वच्छता प्रतिज्ञा सेल्फी पॉईंट, स्वच्छता प्रतिज्ञा घ्यायची आपल्याला. स्वच्छता ही सेवा 2024 आधारित प्रत्येक पंचायत समितीवर सेल्फी पॉईंट तयार करायचा आपल्याला. 2 ऑक्टोबरला आपल्याला स्वच्छता दिवस साजरा करणे आणि ग्रामसभा घ्यायची आहे. याच्यामध्ये उपक्रमाचे विवरण पहा. स्वच्छता करण्यात आलेल्या सार्वजनिक ठिकाणी उत्सव साजरा करणे, सफाई मित्रांचा सत्कार करणे, स्वच्छता ही सेवा उत्कृष्ट कामगिरी बाबत सत्कार करणे, स्वच्छ माझे अंगण उपक्रम दिनांक 5/9/2024चे पत्र निकषात पात्र कुटुंबांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करणे. अशा प्रकारे आपल्याला उपक्रम आपल्या राबवायचे आहे. इथे दिला शेवटी 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2024 तालुका निहाय दैनंदिन होणाऱ्या उपक्रमाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन करणे. बघा, आता आपल्याला हे उपक्रम सर्वांना ऑनलाईन करायचे आहे. तालुका निहाय दैनंदिन होणाऱ्या, तालुका निहाय आहे म्हणजे तालुक्याला संकलन करून द्यायचं आहे. तालुका निहाय दैनंदिन होणाऱ्या उपक्रमाच्या शासनाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन करणे. प्रत्येक तालुक्यात दैनंदिन होणाऱ्या उपक्रमाच्या स्वच्छता ही सेवा पोर्टलवर आपल्याला नोंदणी करायची आहे. मित्रांनो, आता हे झालं की आपल्याला या दिनांक 17 सप्टेंबरपासून तर 2 ऑक्टोबर 2024पर्यंत आपल्याला कोणते काय उपक्रम राबवायचे आहे. आता आपल्याला हे या उपक्रमाअंतर्गत आपल्याला प्रमाणपत्र कसं डाउनलोड करायचं आपल्याला हे पाहायचं आहे. याकरता आपल्याला गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमवर गेल्यानंतर आपल्याला एक लिंक मी व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देईलच किंवा व्हिडिओच्या पोस्टसोबत राहील, ती आपल्याला इथे कॉपी पेस्ट करायची आहे. कॉपी पेस्ट केल्यानंतर बघा समोर अशा प्रकारे इथे पेज येईल. आता बघा इथे पेज आला आहे. या पेजवर बघा इथे आपल्याला शपथ लीजिए यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बघा काय काय टाकायचं आहे. इथे तुम्हाला इथे सिलेक्ट नाव आहे इथे, त्याच्या खाली नामच्या खाली सिलेक्टवर क्लिक करायचं आहे. तुम्ही कोण आहे, स्त्री आहे, श्रीमती आहे, कुमारी आहे, डॉक्टर आहे, मास्टर आहे, मिस आहे, अदर आहे, हे टाकून तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला इथे मेल, फिमेल, अदर हे टाकायचं आहे. जन्मतारीख टाकायची आहे, पिनकोड टाकायचा आहे, राज्य टाकायचं आहे, जिल्हा टाकायचा आहे, ईमेल टाकायचा आहे आणि इथे मोबाईल टाकायचा आहे. आणि हे सर्व आपल्याला टाकल्यानंतर समोरची जे प्रक्रिया आहे, प्रमाणपत्र की प्रतिलिपी ईमेलद्वारा भेजी जाएंगी. आपल्याला ईमेलद्वारे इथं प्रमाणपत्र येणार आहे. आता इथं सर्व माहिती इथं भरल्यानंतर समोरची प्रोसेस आपल्याला इथे करायची. बघा, आता इथे सर्व माहिती भरल्यानंतर भाषा के चयन के लिए आगे बढ़े यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, यावर आपण क्लिक करूया. आता भाषा के चयन के लिए आगे बढ़े यावर आपण क्लिक करा आणि अशा प्रकारे आपल्याला इथे भाषाच्या खाली आला आहे सिलेक्ट, आपल्याला भाषा निवडायची आहे. तुम्हाला जर इंग्रजी निवडायची इंग्रजी निवडू शकता, हिंदी निवडायची आहे तर हिंदी निवडू शकता. मी हिंदी निवडली आहे. त्यानंतर शपथ पडी आहे यावर क्लिक करा. अशा प्रकारे आपल्यासमोर इथे शपथ येईल आणि आपल्याला तुमच्या मोबाईलवर जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावर OTP येईल. OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. बघा, तुम्हाला इथे OTP टाकायचा आहे. हे बघा, शपथ तुम्हाला इथे पूर्ण प्रकारे शपथ येईल, अशा प्रकारे शपथ इथे येईल. बघा, इथे शपथ येत आहे आणि ही शपथ तुम्हाला इथे वाचन करायची आहे. हे बघा, शपथ पूर्ण शपथ येत आहे इथे आणि शपथ इथे पूर्ण आलेली आहे. मैंने शपथ ली यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इंटर OTP. आता तुम्हाला इथे OTP आलेला असेल, तुम्ही इथे मिनिमाइज करून मॅसेजमध्ये जाऊ शकता. बघा, इथे मिनिमाइज केलं आणि मॅसेजमध्ये गेलं आणि जो OTP आला आहे त्या OTPला तुम्हाला इथे क्लिक करायचा आहे आणि कॉपी नंबर करायचा आहे. आपण कॉपी केलं, बॅक तिथे जाऊ आणि इथे सबमिट आपल्याला OTP करायचा आहे. बघा, सबमिट OTP आपला इथे OTP टाकला आणि मग इथे सबमिटवर क्लिक केलं. आता इथे बघा, अशा प्रकारचे विविध पर्याय आले. बघा, तुमचं प्रमाणपत्रसुद्धा इथे आलं आहे. बघा, अशा प्रकारचं सुंदरसं प्रमाणपत्र आलं नावासहित. प्रमाणपत्र अपने मोबाईल पर भेजे, प्रमाणपत्र शपथ ईमेल पर भेजे. म्हणजे तुम्हाला इथे पर्याय निवडायचा की तुम्हाला प्रमाणपत्र कसं पाहिजे. प्रमाणपत्र डाउनलोड करे, आता इथे मी प्रमाणपत्र डाउनलोड करे याच्यावर क्लिक करतो. बघा, इथे विविध पर्याय दिलेले आहे तुम्हाला. फेसबुकवर पाहिजे किंवा तुम्हाला ट्विटरवर पाहिजे की तुम्हाला ईमेलवर पाहिजे की मोबाईल नंबरवर पाहिजे. तर मी इथे प्रमाणपत्र डाउनलोड करे यावर क्लिक केलं. बघा, फाईल डाउनलोड ओपन करतो आणि माझ्या गॅलरीमध्ये अशा प्रकारचं प्रमाणपत्र इथे आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही प्रमाणपत्र इथे डाउनलोड करू शकता आणि या उपक्रमामध्ये नक्कीच भाग घ्या. खूप छान उपक्रम आहे. आपल्या ग्रामपंचायत स्तरावर, गाव स्तरावर हा उपक्रम राबवा. आपल्या ज्या अंतर्गत ज्या शाळा येतात गावाअंतर्गत, त्यांनासुद्धा सहभागी करा आणि अशा प्रकारे प्रमाणपत्र आपल्या जवळ ठेवण्यासाठी डाउनलोड करा. धन्यवाद.